नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात पुढील 3 दिवसाचा ताजा अंदाज देणार आहे. सध्या महाराष्ट्रात केवळ ढगाळ परिस्थिती आहे. पावसाचं प्रमाण आज कमी झालं होतं. पश्चिमी वाऱ्यांचा वेग वाढला आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आहेत की हे वारे कधी थांबणार आहेत आणि बऱ्याच विभागात ज्या ठिकाणी पेरणी अद्याप झालेली नाही त्या शेतकऱ्यांची चिंता वाढली असून पेरणीयोग्य पाऊस पुन्हा कधी होणार आहे. ज्या ठिकाणी पेरणी झाली त्या पिकांना पावसाची आवश्यकता आहे, तर त्या संदर्भातही अंदाज व्यक्त करण्याची विनंती शेतकऱ्यांकडून केली जाते आहे. महाराष्ट्रामध्ये पावसाचं असमान अशा प्रकारचं वितरण झालेलं आहे. आम्ही असं बघतो की बीड जिल्ह्यामध्ये काही भागात दररोज हलक्या स्वरूपाचा पाऊस होतोय. त्याचबरोबर धुळे जिल्ह्यामध्ये, जालना जिल्ह्यामध्ये, सोलापूरच्या काही भागामध्ये सातत्याने पाऊस होतोय. अहमदनगर दक्षिणमध्ये काही ठिकाणी पाऊस होतोय. तर हे जे प्रकार आहेत हे साधारण मान्सूनच्या सुरुवातीला असमान वितरण असल्यामुळे असं होतं. साधारण महाराष्ट्रामध्ये मराठवाड्याच्या बहुतांश जिल्ह्यात आणि मध्य महाराष्ट्रात बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती आहे. कोकणात हलक्या सरी होत आहेत. पूर्व विदर्भात वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये हलक्या पावसाचं वातावरण आहे. मान्सूनचा प्रवास आता जवळपास संपला आहे. ज्या ठिकाणी 5 ते 8 जुलैच्या दरम्यान मान्सून पोहोचतो त्या ठिकाणी 1 जुलैलाच मान्सून पोहोचला आहे. त्यामुळे शेवटच्या टप्प्यात मान्सून पोहोचला असून लवकरच या संदर्भात हवामान खात्याकडून मान्सूनची वाटचाल संपल्याचं जाहीर केलं जाईल. आता सध्या केवळ पूर्व विदर्भ आणि कोकण, उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता उद्या आहे. तीच परिस्थिती 3 तारखेला देखील आहे. 4 तारखेलाही फारशी वातावरणात सुधारणा नाही, परंतु कोकण किनारपट्टीच्या पावसाचा प्रभाव अधिक वाढणार आहे. म्हणजे पश्चिमी वारे पूर्णपणे उघडीप ही मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भ अशी राहण्याची शक्यता आहे. मात्र वातावरणात 5 तारखेपासून बदल व्हायला सुरुवात होईल आणि पुढे पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात वाढायला लागेल. हलक्या ते मध्यम सरी कोकणात 2 तारखेला होतील. इतरत्र फारसं पावसाळी वातावरण राहणार नाही. पूर्व विदर्भात पावसाचं वातावरण राहील. कोकण किनारपट्टी आणि उत्तर महाराष्ट्र, पूर्व विदर्भ या ठिकाणी 3 तारखेला पावसाची शक्यता आहे. 4 तारखेला पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण राहणार आहे.
वातावरणात 5 तारखेपासून बदल अपेक्षित आहे. ECMWF मॉडेलनुसार महाराष्ट्रामध्ये विरळ स्वरूपात दक्षिण मराठवाडा, पूर्व विदर्भ, कोकण असं वातावरण राहणार आहे. आपण बघतो कोकणात केवळ पावसाची परिस्थिती 3 तारखेला आहे. 4 तारखेला देखील केवळ कोकणात, दक्षिण कोकणात हलक्या पावसाची शक्यता आहे. 5 तारखेपासून मात्र हलक्या स्वरूपात महाराष्ट्रात आणि भारतात पावसाळी वातावरण वाढायला सुरुवात होईल. महाराष्ट्रामध्ये 1004 हेक्टोपास्कलचा मध्य भागावर तर दक्षिणेला 1008 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे. पश्चिमी वाऱ्यांची तीव्रता वाढली असून पावसाचं प्रमाण मात्र कमी झालंय. साधारण या वाऱ्यांचा प्रभाव 5 तारखेपर्यंत राहील. पुढील 3 दिवस महाराष्ट्रात बऱ्यापैकी उघडीप राहणार आहे. केवळ कोकणात हलक्या ते मध्यम सरी होतील. पुढील 5 दिवसामध्ये महाराष्ट्रात विरळ पावसाला सुरुवात होईल, त्यामुळे लगेचच पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होईल असं नाही. 5 तारखेपर्यंत तरी महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव कमी राहणार आहे. आपण आज बघतो की महाराष्ट्रामध्ये किंवा कोकणातही फारसं पावसाचं वातावरण आज राहिलेलं नाही. हलक्या सरी काही विभागात होत आहेत. थोडं उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात आणि विदर्भाच्या काही भागात, खास करून नांदेड, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ या भागात ढगाळ परिस्थिती आहे. काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होतोय. या मॉडेलनुसार आपण बघतो की विदर्भात थोडी ढगाळ परिस्थिती आहे. अकोला, अमरावती, नागपूरच्या उत्तरेला थोडी ढगाळ परिस्थिती किंवा पावसाचं वातावरण आहे. कोकण किनारपट्टीला जोरदार पावसाच्या सरी होत आहेत. आपण पुढील 3 दिवसाचा धावता अंदाज जर घेतला तर महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. वेगवेगळे मॉडेल आपल्याला पावसाची उघडीप दाखवत आहेत, पण तरी देखील स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार होऊन पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीला पाऊस असणार आहे. त्याचबरोबर अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, लातूरच्या काही भागात उद्या पाऊस दाखवला जातोय. पूर्व विदर्भातही थोडं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. धावता अंदाज बघताना आपण बघतो मोठी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात राहणार आहे. 3 तारखेला थोडं सोलापूरच्या भागात किंवा दक्षिण कोकणात पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. 4 तारखेला आपण बघतो की थोडं वातावरण दक्षिण कोकणातून वाढणार आहे आणि त्याचा परिणाम कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे, सोलापूर अशी प्रभावीपणे वाढण्याची शक्यता आहे.
त्याचा महाराष्ट्रात फार उपयोग होईल असं नाही. मात्र हवामानातला पहिला बदल म्हणजे कोकण किनारपट्टीला जोरदार ते अतिजोरदार पावसाचं वातावरण 5 तारखेपासून सुरू होणार आहे आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रातही सरकणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा 5 तारखेपासून वातावरण बदलेल. म्हणजेच 5 तारखेपर्यंत पश्चिमी वाऱ्यांचा वेग वाढलेला असेल. बाष्प कमी असल्यामुळे वाऱ्यांमध्ये महाराष्ट्रात पावसाची उघडीप राहील. मात्र पुन्हा एकदा जे बाष्प पावसासाठी आवश्यक आहे ते अरबी समुद्रातून तयार होणार आहे आणि त्यामुळे आपल्याला साधारण 5 तारखेपासून वातावरणात बदल दिसेल. बंगालच्या उपसागरामध्ये थोडी एक चक्राकार स्थिती निर्माण होणार आहे आणि तिचा प्रभाव साधारण एक पुढील 7-8 दिवसामध्ये साधारण 5 तारखेपासून 10 तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रात तयार होईल. म्हणजे मध्य भारतावर हवा कोंडली जाईल आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये 5 तारखेपासून पुढे पावसाचं प्रमाण वाढण्यास अनुकूल स्थिती निर्माण होईल. आता एकूणच महाराष्ट्रामध्ये ज्या विभागात पाऊस झालेला नाही त्या विभागात पावसाची प्रतीक्षा आहे. पेरण्या उशिरा होत आहेत. काही ठिकाणी पेरण्या होऊनही पाऊस नसल्यामुळे दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यांवर आलेलं आहे. एकूणच जे अंदाज आहेत ते जूनचे बऱ्यापैकी चुकलेले आहेत, कारण लानिना आणि एवढी दोन्हीही न्यूट्रल कंडिशनमध्ये राहिले, त्याचा फार प्रभाव आपल्याला मान्सूनच्या या वातावरणावर दिसला नाही. त्याचप्रमाणे जुलैच्याही सुरुवातीला हा प्रभाव कमीच आहे, परंतु जसं हे वातावरण पुढे सरकेल तसा हा प्रभाव वाढत जाणं अपेक्षित आहे की जेणेकरून महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाचं प्रमाण वाढेल. कोकणातही यावर्षी अतिशय उशिरा म्हणजे 27 तारखेपासून पावसाला सुरुवात झाली आणि ती आता अधूनमधून होणाऱ्या मध्यम ते जोरदार सरींमुळे वाढते आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.